हेडलाईन: नाशिक पोलिसांची मोठी कामगिरी, कोट्यवधींचा गंडा घालणाऱ्या पांढरपेशी गुन्हेगाराला अटक. नाशिक शहरातील गुन्हेगारी विरोधी पथकाने मोठी कामगिरी करत 2 कोटींहून अधिक रकमेची फसवणूक करणाऱ्या मुख्य आरोपीला विरार येथून अटक केली आहे. जानेवारी 2023 पासून साखर निर्यातीच्या नावाखाली रीता दाणी यांच्या नावावर 2.53 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. आरोपी अमित महाडिक याने श्रीलंकेत साखर निर्यात करण्याचा बहाणा करून कोल्हापूरहून साखर खरेदी केल्याचं भासवलंय. मात्र सत्यता उघड होताच फसवणुकीचा प्रकार समोर आला. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने अत्याधुनिक तांत्रिक साधनांचा वापर करत आरोपींचा ठाव ठिकाणा शोधला. अखेर वसई विरार परिसरातून आरोपी अमित महाडिक याला शिताफीने अटक करण्यात आली आहे. या कामगिरीत पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या पथकाने महत्त्वपूर्ण योगदान दिले. आरोपीला नाशिक आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.